श्री क्षेत्र कोटेश्वरी मानाई मंदिर खेड येथे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील देवीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडत आहे. या धार्मिक उत्सवाच्या अनुषंगाने लोकनेते रामदासभाई कदम नाट्यगृह येथे थेट तुमच्या घरातून या विनोदी नाटकाचा पन्नासावा सुवर्ण प्रयोग संपन्न झालाय. विशेष या प्रयोगाला रामदासभाई कदम आणि राज्यमंत्री योगेश कदम यांच्या कुटुंबियासह उपस्थित होते. संपूर्ण परिवारासह हा विशेष प्रयोग त्यांनी अनुभवला आहे. नाट्यप्रेमी कदम यांच्यासाठी हा क्षण खास होता. शालेय जीवनापासूनच रंगभूमीची आवड असलेल्या योगेश कदम यांनी यापूर्वी देखील एका मुलाखतीत नाट्यकलेबद्दलची आपली जिव्हाळ्याची भावना व्यक्त केली होती. या नाट्यप्रेमाचा प्रत्यय काल प्रत्यक्षात आलाय, जेव्हा त्यांनी हास्यविनोदी नाटकाचा आनंद घेतला आणि कलाकारांशी संवाद साधत त्यांचं कौतुक देखील केलं.
ते कुटुंब असं भारी वाटेल, असं एकदम बॉन्डेड वाटेल, हॅपनिंग वाटेल, ते कुटुंब हा शो जिंकणार.
बाई, काय प्रकार!